बातमी चर्चेतल्या वादाची आहे. पुण्यातल्या shanivarwada तील नमाज पठण वादावरनं महायुतीमध्ये वाद निर्माण झालाय. भाजप खासदार medhakulkarniंविरोधात राष्ट्रवादीनं आंदोलन करत थेट अटकेची मागणी केली. रुपाली ठोंबरेंनी खासदार medhakulkarniंची अक्कल काढली, तर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी medhakulkarniंना फटकारलंय. बघूया.
ऐन दिवाळीमध्ये पुण्यात महायुतीतच वादाचे फटाके फुटू लागलेत. याला निमित्त ठरलंय shanivarwadyat मुस्लिम महिलांनी केलेलं नमाज पठण. त्यामुळे भाजपच्या खासदार medhakulkarni यांनी रविवारी काही हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांसह shanivarwada गाठला. ज्या ठिकाणी नमाज पठण केलं होतं त्या जागेवर गोमूत्र शिंपडलं आणि ती जागा शेणानं सारवली. यावरून मित्रपक्ष राष्ट्रवादीनं खासदार medhakulkarni यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत shanivarwadyजवळ आंदोलन केलं. हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण केल्याप्रकरणी खासदार medhakulkarni यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी रुपाली ठोंबरे यांनी केली आहे.
आता तुम्ही सगळेजण नीट ऐका. हा shanivarwada मराठा साम्राज्य पेशवे यांचं मुख्यालय होतं. 1936 साली ही जी मजार काल ते दाखवत होत्या, 1936 साली पुरातन विभागात त्याची नोंद आहे. मग मला सांगा, माझा जन्म सोडा हो, या मेधाताईचा तरी जन्म झाला होता का? किंवा जे हिंदू संघटना म्हणून जिथं आंदोलन करत होते त्यांचा तरी जन्म झाला होता का? सरकार कशावर चालतं? कायद्यावर चालतं, संविधानावर चालतं. एवढं जर खासदाराला अक्कल नसेल तर अशा बायांना का खासदारकी देतात आणि सामाजिक वातावरण बिघडवतात कळत नाही. आमचा संघर्ष जो जाती तेढ वाढवतो, जो सलोखा खराब करतो, त्यांच्या विरोधात म्हणजे खासदार मेधाताई कुलकर्णी.
पण ते कट्टर हिंदुत्ववादी म्हणतात स्वतःला आणि
त्या म्हणतात आमचा बाप हिंदू आहे, आम्हाला बाहेर पडण्यापेक्षा जी बाई वातावरण खराब करते, जी जाती जातीत तेढ निर्माण करते, तिचा खासदारकीचा राजीनामा भाजपने घेतला पाहिजे.
रविवारी शनिवार वाड्याबाहेर खासदार medhakulkarni यांच्यासह पतित पावन संघटनेनं जोरदार निदर्शनं केली होती. यावेळी medhakulkarni यांनी shanivarwadyच्या आत जाण्यासाठी आग्रह धरला, मात्र पोलिसांनी त्यांना मज्जाव केल्यानं medhakulkarni प्रचंड आक्रमक झाल्या होत्या. हाच धागा पकडून शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा भाजपा खासदार medhakulkarniंना खडे बोल सुनावलाय. इतर कोणीही आपण सरकार आहोत या थाटात वागू नये असा टोला विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी लगावलाय.
पुरातत्व विभागाने संरक्षित केलेली वास्तू आहे, त्याच्यामध्ये काय करायचं काय नाही याचे ठराविक असे नियम आहेत, त्या नियमांचं पालन झालं पाहिजे. एक दुसरं, ते नियम जर का मोडले गेलेले असतील तर त्याच्यासाठी आजही राज्य सरकारचे पोलीस आयुक्त, त्याचबरोबर जिल्हाधिकारी हे अस्तित्वात आहेत. अशा वेळेला कोणीही स्वतः आम्हीच सरकार असल्याच्या थाटात वागू नये. माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे यांचं प्रत्येक गोष्टीकडे बारीक लक्ष आहे. अजितदादा पवार हेही उपमुख्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून काम बघतायत. त्याच्यावरती प्रशासन काय भूमिका घेत आहे हे बघणं गरजेचं आहे. पण प्रशासनाची भूमिका स्पष्ट होण्याच्या आधीच आम्ही त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य नाही.
उद्या अगर हाजी अलीला जाऊन आम्ही हनुमान चालीसा आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी म्हटलं तर चालेल का? shanivarwada असो, ह्या सगळे हे आमच्यासाठी हे इतिहासाचे आणि शौर्याचे आणि हिंदू समाजाचे प्रतीक असलेले जे आमचे धार्मिक स्थळं आहेत, ती स्थळं आहेत, त्याच्यावर अगर तुम्ही अशा पद्धतीचे नमाज पठण करत असाल तर उद्या अगर आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते उद्या हाजी अलीला जाऊन उभे राहिले आणि तिथे हनुमान चालीसा पठण सुरू केलं तर मग काय करायचं? आरेला कारेचा अगर विषय असेल ना तर हिंदू समाज पण आवाज उचलू शकतो.
गेल्या 3 दिवसांपासून लंडनमधील नोकरी गमावल्याचा प्रेम बिराडे या तरुणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. मॉडर्न कॉलेजनं कागदपत्र पडताळणी सर्टिफिकेट न दिल्यानं नोकरी गेल्याचा दावा प्रेम बिराडे याच्याकडून केला जातोय. त्यामुळे हाच मुद्दा संपवण्यासाठी खासदार medhakulkarni यांनी shanivarwada नमाजाचा विषय काढल्याचा आरोप Republican Party of India Sachin Kharat गटानं केलाय.
इथे जे नमाज पठण झालं शुक्रवारी 1:30 वाजता, म्हणजे ASIचे जे अधिकारी आहेत त्यांच्या माहितीनुसार ते शुक्रवारी 1:30 वाजता झालं. हे कसं काय झालं? म्हणजे इथे माघी गणेशोत्सव होत होता, त्याला तुम्ही थांबवलं. हा हिंदूंचा असा ऐतिहासिक वाडा आहे जिथून अटक ते कटक साम्राज्य चालवलं गेलं. मराठा साम्राज्याचं असं हे केंद्र आहे. असं केंद्र असताना या ठिकाणी नमाज पठण का होतंय?
खासदार medhakulkarni यांना माझा प्रश्न आहे, पुण्यामध्ये मॉडर्न कॉलेजने एका बौद्ध विद्यार्थ्याला नोकरी लागली होती लंडनमध्ये, तर त्याला कन्फर्म सर्टिफिकेट न दिल्यामुळे ती नोकरी मिळाली नाही, नोकरी केली, असा आरोप या प्रेम बिराडे नामक विद्यार्थ्याने केलेला आहे. याबद्दल आपण कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. आम्हाला असं वाटत आहे की जाणीवपूर्वक हे प्रकरण, हा मुद्दा संपवण्यासाठीच त्यांनी हा मुद्दा समोर आणल्याचं आमचं स्पष्ट मत आहे.
शनिवारवाड्यामध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. त्यामुळे या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र शनिवारवाड्यातील नमाज पठणावरून महायुतीमध्येच आखाडा रंगलाय. Bureau report, Pudhari news, Pune.